होय बघा, पोचलास तुम्ही, झालास गेलास सुद्धा.
दिसतलो आम्ही. आता व्हायचा पालखी घेतलेला.
युट्यूबला कधी पाठवतलं? आज का उद्या?
गेली.
अरे पण बरोबर सेट केलेलो.
हा बरोबर.
आता बघ आतमध्ये गावात.
आज आमच्या गावात निवे गावात कांदळगाववरून डाळपस्वारी आलेली आहे. कांदळगाववरून डाळपस्वारी येण्यापूर्वी आम्हाला निवे गावाला कल्पना दिली जाते की निवे गावात डाळपस्वारी येणार आहे म्हणून. मग आम्ही गावातील सर्व ग्रामस्थ देवाच्या स्वागताची तयारी करतो. त्याप्रमाणे देवाचं स्वागत वगैरे झालेलं आहे आणि या ठिकाणी डाळपस्वारी येऊन या ठिकाणी आजची एक रात्र इथे देव थांबणार आहे. सकाळी देवांची पूजा केली जाणार आहे आणि पूजा केल्याच्या नंतर दुपारी 12 वाजता आरती आणि महाप्रसाद होणार आहे. महाप्रसाद झाल्याच्या नंतर 3 वाजता या ठिकाणी देव अवसार काढले जाणार. काही लोकांचे प्रश्न असतात ते सोडवले जातात. सर्वजण दर्शन घेतात. दर्शन घेतल्याच्या नंतर देव आमच्या गावातून महान गावी जाण्यासाठी निघतो. पण काही अंतरावर गेल्यावर आमचं एक गवळदेव म्हणून देवस्थान आहे, त्या ठिकाणी सांगणं गाराणं घातलं जातं आणि तिथून तिथपर्यंत आमचे निवे गावातील ग्रामस्थ देवाला पोचविण्यासाठी तिथपर्यंत जातात आणि तिथून देव मानात गेल्याच्या नंतर आपले निवे ग्रामस्थ तिथून मागे येतात.
आदिदेव शंकरा, तेरे जाप के बिना चले ये सांस किस तरह, मेरा कर्म तू ही जाने.
कोळंब मांगरी येथे महापुरुषाकडे काल संध्याकाळी रात्री देव वस्तीला होते. सकाळी उजाडल्यावर मेतर वंशातील लोकांनी पूजापाठ केली. त्यानंतर दुपारी महाप्रसाद झाला. सगळ्या देवतांना नैवेद्य दाखवला ब्राह्मणातर्फे. त्यानंतर सर्व लोकांना महाप्रसाद दिला. त्यानंतर 3 वाजता सर्व देवांना धुपारत दाखवून गाराणा करून देव बाहेर येले मांडात, देव उभे राहिले. त्यानंतर मेतर वंशांना आशीर्वचन दिला आणि काही लोकांनी त्यांचा देवाचं दर्शन घेतला, काही लोकांचे मेळे होते. ते सर्व करून पुन्हा देव उभे राहून गाराणा करून पुढे मार्गस्थळी झाले. ते सुद्धा ते आले, ते नाटेकर काय म्हणतात महापुरुष, त्या महापुरुषाकडे आले.
महापुरुष.
तिथे पूजापाठ केली त्या लोकांनी. प्रत्येकप्रमाणे सुवासिनी सगळ्या आपल्या तळ्या विळ्या देवांना ओवाळल्या. तिथून पुढे आलो जरा त्या महापुरुषाकडून, तिथे अवसरी काठी मारून सर्व देव उभे राहिले. ते सातेरीचं वारं तिथून रामेश्वराचा आशीर्वाद घेऊन पुढे ब्राह्मण देवाकडे आला पुढची कामगिरी करण्यासाठी. तिथे का त्यांनी आपला काय ती कामगिरी केली. पुन्हा तो राठात तिथे हजर झाला आणि त्या राठासहित पुन्हा इथे ब्राह्मण देवाकडे सर्व देवदेवता पालखीसह रेत रुमाळीसह इथे ब्राह्मण आकारी ब्राह्मणाकडे आले आणि इथे विसर्जन ना त्यापूर्वी इथे ब्राह्मण देवाच्या समोर मांडात थांबले.
मांडावर.
मांडात या इथल्या लोकांनी पूजापाठ केली देवांची. त्यानंतर देव आतमध्ये आले. इथे आल्यानंतर इथे ब्राह्मण आकारी ब्राह्मणात शेव देऊन हे विसर्जन झालं.